नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की शौर्य आणि सानिका या दोघांनी एकमेकांचं प्रेम एकमेकांसमोर व्यक्त केलेलं होतं. दोघांना एकमेकांच्या प्रेमाची जाणीव झालेली होती. चला तर मित्रांनो, आता पुढे बघूया होतंय काय. घरामध्ये सगळीजणं हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले होते. दुपारची वेळ होती. इकडे रुद्र काय ऑफिसला गेलेला होता, त्यामुळे रेवा, गिरिजा, आजी आणि अनु हे सगळेच मस्तपैकी जेवण वगैरे गप्पा मारत होते. तेवढ्यातच त्यांचं लक्ष शौर्य आणि सानिकाकडे जातं. तर शौर्य सानिकाला हात देऊन तिला हॉलजवळ घेऊन येतो. हे बघून अनुच्या चेहऱ्यावरती एक छोटी स्माईल आलेली होती. अरे सानिका, तू बाहेर कशाला आलीस? रूममध्येच आराम करायचास ना, गिरिजा बोलते. तेच तिकडे सानिका काही बोलणार तेवढ्यातच शौर्य बोलतो, मॉम, तुम्हा सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे म्हणून मी सानिकाला इथे घेऊन आलेलो आहे. शौर्य बोलतो आणि सानिकाला सोफ्यावरती नीट बसवतो. ते शौर्याचं बोलणं ऐकून सगळीजण शौर्यकडे बघत होते. तर इकडे शौर्य एकदा सानिकाकडे बघतो तर सानिकासुद्धा शौर्यकडे बघते. या दोघांचं एकमेकांकडे बघून इकडे मात्र घरच्यांना काही समजत नव्हतं, पण इकडे मात्र अनुला थोडाफार अंदाज आलेलाच होता. काय झालंय आता, तुला काही सांगायचं आहे? आजी बोलतात. तेच इकडे शौर्य आणि सानिकाची खुणाखूण सुरू होती आणि शौर्य परत सगळ्यांकडे बघतो आणि बोलतो, तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्ही आता एखादा चांगला मुहूर्त शोधायला सुरुवात करा. मुहूर्त? कसला मुहूर्त? गिरिजा प्रश्नार्थक नजरेने शौर्याकडे बघून बोलते. अगं मॉम, म्हणजे आता कसं सांगू? शौर्य लाजत बोलत होता. शौर्यला काय बोलावं हे समजत नव्हतं. तर इकडे सानिकासुद्धा लाजत होती. तेच शौर्यला काय झालेलं आहे हे बाकीच्या कोणाला समजत नव्हतं. अनुला समजलं होतं, पण शौर्य काय बोलतोय याची ती वाट बघत होती. शौर्य, काय झालंय सांगतोयस की नाहीस? काय झालंय ते? कशासाठी मुहूर्त काढायचा आहे? आजी परत विचारतात. आजी, ते आम्हा दोघांनी लग्न करायचा विचार केलेला आहे. शौर्य एका श्वासात पटकन बोलून मोकळा होतो. ते शौर्यचे बोलणं ऐकून इकडे मात्र रेवा, आजी आणि गिरिजा या तिघीही जणी हसत होत्या. आणि तेच इकडे अनु, शौर्य आणि सानिका हे तिघेजण मात्र आता हसत होते. यामध्ये हसण्यासारखं काय आहे याच गोष्टीचा विचार करून त्या तिघींकडे हे तिघेजण बघत होते. काय झालं, तुम्ही तिघीजण असं हसत का आहात? शौर्य प्रश्नार्थक नजरेने त्या तिघांकडे बघत बोलतो. शौर्य, बस, आमची मस्करी तू करणं बंद कर. तुम्हाला काय वाटलं आम्ही तुझ्या मस्करीमध्ये अडकू का?
मला माहिती आहे, मागच्या वेळी संपदा म्हणून आम्ही सानिकाला तुझ्या समोर उभं केलेलं होतं, तुझी मस्करी केलेली होती, म्हणून आता तूच सानिकासोबत हात मिळवणी करून आमच्या सगळ्यांची मस्करी करत आहेस. पण आम्ही तुझी मस्करी समजतो बरं का, आजी बोलतात. हो ना, दोघेही जण फक्त 24 तास भांडण करत असतात आणि एक दिवस अचानक तुम्ही आमच्यासमोर येताय आणि बोलताय काय तुम्हा दोघांना लग्न करायचं आहे. ही मस्करी झाली. शौर्य, मस्करीसुद्धा विचार करून करायची ना. गिरिजासुद्धा हसत बोलते, मॉम अगं तुझी शपथ, मी मस्करी नाही करत आहे. शौर्य बोलतो. तेच शौर्यने शपथ घेतल्याबरोबर आता मात्र त्या तिघीही जणी डोळे मोठे करून शौर्य आणि एकदा सानिकाकडे बघतात आणि जोरात ओरडतच बोलतात, काय? तेच इकडे रेवा पटकन सानिकाकडे बघते आणि बोलते, अगं सानिका तुला काय वेड वगैरे लागले की काय, म्हणून तू ह्या इडियट शौर्यसोबत लग्न करण्याला तयार होत आहेस? अशी काय तुझ्यावर वेळ पडली ग म्हणून तू ह्याच्यासोबत लग्न करणार आहेस? हे बघ, मी तुला सजेशन देते, तू अजिबात याच्यासोबत लग्न करू नकोस, याच्यासोबत तू सुद्धा वेडी होऊन जाशील. रेवाचं बोलणं ऐकून सानिका हसते आणि बोलते, आवडेल मला ह्याच्यासोबत वेडं व्हायला. काय? अरे काय झालं आहे या घराला? तुम्ही दोघे तर ठीक आहात ना? खरंच मॉमची खोटी शपथ घेऊन तुम्ही आमची मस्करीच करत आहात. रेवा काहीच न समजल्यासारखं बोलते, कारण तिचा तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नव्हता. तेच तिकडे गिरिजा आणि त्याची अजूनही दोघी आश्चर्याने बघत होत्या. त्या आश्चर्यचकित होऊनच एकदा शौर्य आणि एकदा सानिकाकडे बघत होत्या. तेच इकडे अनु हसत बोलते, म्हणजे तुम्ही दोघांनी तुमच्या मनातले एकमेकांना सगळं काही सांगितलं आहे का? म्हणजे आता तुमच्या दोघांनाही तुमच्या फिलिंगची जाणीव झालेली आहे का? हो वहिनी, काही दिवस हे सगळं काही आहे मला समजत नव्हतं, प्रेम आहे की काय ते समजत नव्हतं, पण आता मला सगळ्या गोष्टींची जाणीव झालेली आहे. Wow, congratulations both of you. आता लवकरच तुमचं लग्न करून टाकूया, अनु हसत बोलते. तेच अनु आणि शौर्यचं बोलणं ऐकून परत गिरिजा आणि आजी दोघीही जणी आश्चर्यचकित होतात. एक मिनटं, एक मिनटं, काय सुरू आहे ते मला समजेल का? शौर्य, तू खरंच आमची मस्करी करत नाहीयेस? थांबा थांबा, मी सगळ्यांना सांगते. अनु बोलते आणि सुरुवातीपासून जे काही घडलं, जसं की सानिकाने शौर्यला कधीही असं प्रपोज केलं, त्यानंतर शौर्यच्या मनामध्ये काय फिलिंग होत्या ते आतापर्यंत सगळं काही सांगते. हे सगळं काही ऐकून इकडे शौर्य आणि सानिकाला लाजल्यासारखं वाटत होतं. तेच तिकडे घरातले हळूहळू हे सगळं काही ऐकून खुश झालेले होते. देवाचे आभारच मानावे तेवढे कमी आहेत बघ. सानिका खरंच आमच्या शौर्यला कोणती मुलगी मिळते ह्याचं मला टेन्शन झालेलं.
पण बरं झालं तुमच्या दोघांचे धागेदोरे जमले. मुली चांगल्या असतातच गं, पण आमच्या या येड्या शौर्यला कोणती मुलगी समजून घेईल ही नाही यातच मला टेन्शन आलेलं होतं. आता तू बरोबर आमच्या या शौर्यला वळणावर आणशील याची मला खात्री आहे बघ. आजी हसत बोलतात. चला, मी तर आज खूप खुश आहे. माझी एक वहिनी बेस्ट होतीच, आता दुसरी वहिनीसुद्धा माझी बेस्ट आहे. आता आपल्या घरात आणखीन एक लग्न. रेवा हसत बोलते. हो ना, संपदावरून ही प्रेम कहाणी सुरू झाली आणि सानिकावरती येऊन ही कहाणी थांबली. आजी हसत बोलतात. आजींचं बोलणं ऐकून सगळीजण हसू लागतात. तेच इकडे गिरिजा बोलते, शौर्य तू इतका पुढे जाशील मला वाटलं नव्हतं बरं का, पण बरं झालं तू लाखात एक मुलगी शोधून आणलीस, नाहीतर हा कोणती मुलगी शोधून आणतो याचं मला टेन्शन होतंच. हो ना, पण आता आपल्याला लवकरात लवकर लग्नाच्या तयारीला लागायला हवं. सानिका, तू लगेच तुझ्या आईबाबांना घरी बोलव, आम्ही लगेचच तुमच्या लग्नाबद्दल बोलतो. लवकरच एक चांगला मुहूर्त काढूया आणि तुमचं लग्न करून टाकूया. हो चालेल, सानिका हसत बोलते. आता एवढी मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे तर मी पटकन देवाजवळ साखर ठेवून येते. अनु हसतच बोलते आणि उठते. अनु दोन पावलं थोडीशी पुढे जाऊन चालते. तोपर्यंत तिला थोडं चक्कर आल्यासारखं वाटत होतं. ती थोडी एका बाजूला थांबते आणि तिथे सोफ्याला पकडून राहते. तेच अनुला असं झालेलं बघून शौर्य पटकन अनुच्या जवळ जातो. वहिनी, काय होतंय तुला? वहिनी, तू ठीक तर आहेस ना? शौर्य तिला पटकन सोफ्यावरती बसवतो. गिरिजा घाबरत बोलते. शौर्य पटकन अनुच्या हाताला पकडतो आणि अनुला नीट सोफ्यावरती बसवतो. तर इकडे गिरिजा पटकन अनुला पाणी द्यायला जाते. अनु बाळा, काय होतंय तुला? एक मिनटं, मी लगेच डॉक्टरांना कॉल करतो, शौर्य बोलतो आणि पटकन डॉक्टरांना कॉल करायला बाजूला जातो. तेच इकडे आजी आणि गिरिजाला थोडीफार शंका आलेली होती, त्यामुळे गिरिजा अनुच्या जवळ जाते आणि बोलते, अनुबाळा, पिरियड्स होऊन किती दिवस झाले आहेत काही माहिती आहे का? 1.5 महिना झाला, अनु बोलते. बरं, डॉक्टर येतील, आपण बघूया काय झालं आहे ते, गिरिजा बोलते. काही वेळाने लगेच डॉक्टर येतात आणि अनुला चेक करतात. अनु आता रूममध्ये आराम करत होती. तेच आजूबाजूला सगळे घरातले बसलेले होते. कॉंग्रॅच्युलेशन्स मिसेस देशमुख, प्रेग्नेंट आहेत, डॉक्टर बोलतात. डॉक्टरांचं बोलणं ऐकून घरातल्या सगळ्यांनाच खूप आनंद झालेला होता. घरच्यांनाही थोडी शंका होतीच, पण ती शंका आता क्लिअर झालेली होती. तुम्ही मिसेस देशमुख यांची काळजी घ्या.
आणि बाकी जे काही आहे मंथली चेकअप वगैरे ते तुम्हाला हॉस्पिटलमध्ये येऊनच करावं लागेल. त्यानंतर डॉक्टर बरेच काही इन्स्ट्रक्शन आणू आणि घरातल्या सगळ्यांना देतात आणि तिथून आता निघून जातात. आता घरचे खूप खुश झालेले होते. ते तिकडे आजी हात जोडत बोलतात, देवा आजच्या दिवशी खरंच दोन दोन आनंदाच्या बातम्या तुम्हाला दिलेल्या आहेस. एका बाजूला माझ्या या बिनडोक नातवाचं लग्न ठरतंय, तर एका बाजूला दुसरा माझा बिनडोक नातू बाबा होणार आहे. अरे अरे पण होणाऱ्या बाळाचा बाबा आहे तरी कुठे? रेवा बोलते, अगं रेवा तुला माहिती आहे ना तो यावेळी कुठे असतो, ऑफिसला गेला असेल, रात्री तो परत येईल. मी आत्ताच बाईला कॉल करून ही आनंदाची बातमी सांगतो. शौर्य काही गडबडीत बोलतो. तेच गिरिजा बोलते, शौर्य थांब, ही बातमी आपली अनुच रुद्रला सांगेल. गिरिजा बोलतच अनुकडे बघते. तेच इकडे अनु गालातल्या गालात हसत होती, तर तिला खूप जास्त लाज वाटत होती. तेच आजी अनुच्या जवळ येतात आणि अनुच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत बोलतात, अनुबाळा आता अजिबात तब्येतीकडे अलगर्जीपणा करायचा नाही, स्वतःची खूप काळजी घ्यायची, समजलं? आता या घरात लवकरच गोकुळ झालेलं आम्हाला बघायचं आहे. रेवा तू अनुजवळ बस, तोपर्यंत मी आणि गिरिजा मंदिरामधून जाऊन येतो. आज एवढ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी समजलेल्या आहेत तर देवासमोर नारळ फोडून येते आणि या शौर्याच्या लग्नाची तारीखसुद्धा लवकरात लवकर काढून येते. आजी बोलतात. आजी आणि गिरिजा या दोघीही देवळामध्ये जायला निघतात. त्यांच्यासोबत शौर्य आणि सानिकासुद्धा जातात, कारण आजींचं असं म्हणणं होतं की त्या दोघांनीसुद्धा देवाचा आशीर्वाद घ्यावा. त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात त्यांनी देवाच्या आशीर्वादाने करावी. त्यामुळे सानिकालासुद्धा आणि शौर्यालासुद्धा ते सोबत घेऊन जातात. तेच तिकडे रेवा अनुकडे बघते आणि बोलते, वहिनी मी खरंच आत्तू होणार मात्र विश्वासच बसत नाहीये. वहिनी बाईसुद्धा ही न्यूज ऐकून खूप खुश होईल. हो हो, हे सुद्धा या गोष्टीची खूप वाट बघत होते. अनु विचार करत बोलते. अनुसुद्धा खूप खुश झालेली होती. कधी एकदा ही आनंदाची बातमी ती रुद्रला देते असं तिला झालेलं होतं. वहिनी तुला काही खायचं वगैरे आहे का गं? तसं असेल तर तू मला सांग, तुला सांग काय हवं आहे, मी पटकन आणून देते. नाही नको रे बाबा, मगाशीच आपण जेवलो होतो ना, मला आता काही भूक नाही आहे. वहिनी काही हवं असेल तर नक्की सांगत जा, आता बाळालासुद्धा खायला लागत असेल ना. रेवा अनुच्या पोटावरती हात फिरवतच बोलते. तेच अनु रेवाचं हे वागणं बघून हसू लागते.
संध्याकाळचे साधारणपणे 7 वाजत आलेले होते. इकडे रुद्र घरामध्ये येतो. घरात सगळेजण हॉलमध्ये देवाला जाऊन गप्पा मारत बसलेले होते. रुद्र आता घरामध्ये येतो आणि सगळ्यांकडे बघतो. हॉलमध्ये सगळेच गप्पा मारत होते, पण तिथे मात्र अनु नव्हती. हे बघून रुद्र किचनमध्ये बघतो तर किचनमध्ये सुद्धा त्याला अनु नव्हती दिसत. तेच रुद्र अनुला शोधत आहे हे सगळ्यांना समजलेलं होतं. त्यामुळे इकडं शौर्य पटकन बोलतो, भाई तू वहिनीला शोधत आहेस का? हो, म्हणजे ती दिसत नाहीये, कुठे गेली आहे का? अरे भाई, दुपारी ना वहिनी चक्कर येऊन पडली होती, वहिनीची थोडी तब्येत खराब आहे. काय? आणि तुम्ही हे सगळं मला आत्ता सांगत आहात? काय झालंय तिला? रुद्र पॅनिक होऊन बोलतो, भाई डॉक्टर येऊन वहिनीला चेक करून गेलेत, वहिनीची अवस्था थोडीशी डाऊन आहे, तूच बघ आता. शौर्य बोलतच होता तेच रुद्र शौर्यशी बोलणे अर्धवट सोडून तसाच लगेच पळत त्याच्या रूममध्ये निघून जातो. तेच रुद्रला गेलेलं बघून सगळीच जण आता हसू लागतात. आता भाईला गुड न्यूजमुळे मिळेल, रेवा हसत बोलते. चला आपण जाऊन बघूया भाईच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन. शौर्य बोलत उठतच होता तेवढ्यात आजी बोलतात, ए दिवट्या, तुला लगेच काय जायचं असतं रे त्याच्या पाठीमागे? अनु त्याला ही गुड न्यूज सांगेल, जरा दोघांना सुद्धा ही आनंदाची बातमी एकमेकांसोबत शेअर करू दे, त्यांचा त्यांना टाईम मिळू दे ना, नंतर आहेसच की त्यांच्याशी तू बोलायला. आजीचं बोलणं ऐकून शौर्य नाराज होऊन तिथेच बसतो. तेच तिकडे रुद्रभाई घाई गडबडीमध्ये पटकन रूममध्ये येतो. ते तिकडे अनु रूममध्ये आराम करत होती. अनु, अनु काय झालंय तुला? तू चक्कर येऊन पडलीस मी ऐकलं. काय झालंय? तू काही खाल्लं नव्हतंस का? किती वेळा मी तुला सांगितलं आहे, आधी नीट ब्रेकफास्ट करत जा आणि मगच कामाकडे लक्ष दे. आणि तसंही तुला काम करायची गरजच नसते, तरीसुद्धा तू अशी धावपळ का करत असतेस? रुद्रला एवढं पॅनिक झालेलं बघून अनु त्याला आता शांत करण्याचा प्रयत्न करते. त्याचे दोन्ही हात हातामध्ये घेते आणि बोलते, अहो आधी तुम्ही शांत तरी व्हा. असं कसं शांत होऊ, तुला समजत नाही का गं स्वतःची काळजी घ्यायला? अहो मला स्वतःची काळजी घ्यायला समजतं, पण आता इथून पुढे तुम्ही माझी काळजी घ्यायची आहे. म्हणजे आतापर्यंत मी तुझी काळजी घेत नव्हतो का? घेत होतो ना, पण आता आणखीन जास्त तुम्हाला माझी काळजी घ्यावी लागेल. काय बोलत आहेस अनु तू? डॉक्टर काही बोललेत का? काय झालंय तुला? अशी का तू बोलत आहेस? रुद्र थोडा घाबरत बोलतो. तेच रुद्रला असं घाबरलेलं बघून अनुनं रुद्रचे दोन्ही ओढते हात आणि बोलते, आता बाळाची आईची काळजी तुम्ही नाही घ्यायची तर मग कोणी घ्यायची? बाळाच्या पप्पांचं सुद्धा कर्तव्य आहे ना बाळाच्या आईची काळजी घ्यायचं. अनुचं हे बोलणं ऐकून रुद्रच्या कपाळावरती तर आट्याच पडलेल्या होत्या.
तो तिच्या या बोलण्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. हळूहळू तिला तिच्या या बोलण्याचा अर्थ समजतो. म्हणजेच रुद्र हसत अनुकडे बघत बोलतो. तेच रुद्रच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघून अनु हो म्हणून मान डुलवते. आता मात्र रुद्र खूप खुश झालेला होता. तो तसाच पटकन अनुला उचलून घेतो आणि गोल गोल फिरवू लागतो. अहो हे काय करताय तुम्ही, अहो अहो असं बोलून अनु हसत बोलत होती. तेच तिकडे रुद्र जोरजोरात ओरडत होता, ए ए मी बाबा होणार, मी बाबा होणार. ओ my God, he feeling किती गोड आहे, मी खरंच तुला सांगू शकत नाहीये. रुद्र जोरात ओरडत होता. रुद्रचा आवाज इकडे खाली बसलेल्या सगळ्यांना ऐकू आलेला होता. रुद्रला एवढं खुश असलेलं बघून घरातले सुद्धा सगळे खुश झालेले होते. अनु रुद्रला खाली उतरवा असं बोलत होती तर रुद्रसुद्धा भानावरती येतो आणि तो परत अनुला बेडवरती बसवतो. अगदी गोल फिरवल्यामुळे अनुसुद्धा जोरजोरात श्वास घेत होती. अनुला असं जोरजोरात श्वास घेताना बघून रुद्र पटकन तिच्या पाठीवरून हात फिरवतो आणि एक हात तिच्या पोटावरती ठेवतो आणि बोलतो, बाळा तुला काही होत नाही आहे ना? सॉरी, मी खूप एक्सायटेड होऊन तुझ्या मॉमला एवढं गोल गोल फिरवत होतो. सॉरी, माझ्यामुळे तुला त्रास होत आहे का? तेच रुद्राचं बोलणं ऐकून अनु बोलते, बाळाला नाही पण बाळाच्या आईला त्रास होतोय. बाळाच्या आईकडे सुद्धा थोडं लक्ष द्या. अनुचे बोलणे ऐकून रुद्र बोलतो, सॉरी सॉरी, मी खूप एक्सायटेड झालो होतो ना. हो हो समजलंय मला, don't वरी. अनुचं बोलणं ऐकून रुद्र हसतो आणि थोडासा पुढे झुकतो आणि अनुच्या पोटावरती ओठ टेकवतो आणि परत प्रेमाने तिच्या पोटावरून हात फिरवतो आणि परत अनुकडे बघून बोलतो, खरंच आज मी खूप खुश आहे. जेव्हा तू माझ्या आयुष्यात आलीस आणि आपल्या दोघांना आपण एकमेकांवरती प्रेम करतोय याची जाणीव झाली, तो दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आणि आनंदाचा होता. आणि आजचा हा दुसरा दिवस असा आहे की या दिवशी मी खूप खुश आहे. खरंच मी माझ्या फिलिंगना तुला शब्दात नाही सांगू शकत, एवढा मी आज खूप खुश आहे. आता रुद्राचं बोलणं ऐकून अनु त्याचा चेहरा उंचईमध्ये पकडते आणि त्याच्या कपाळावरती ओठ टेकवते आणि बोलते, अहो हाच तर तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा होता. अनुचं बोलणं ऐकून रुद्र हसतो आणि बोलतो, आणि आता अजिबात तू कसलाही त्रास करून घ्यायचा नाही आणि आता तू अजिबात किचनमध्ये सुद्धा जायचं नाही आहेस. जर तू किचनमध्ये गेलीस तर माझ्यापेक्षा कोणी वाईट नसेल, समजलं? इथून पुढे तू तुझ्या हेल्थची चांगली काळजी घ्यायची आहेस. पण डॉक्टर काय बोललेत मला सांग, कधी आपण हॉस्पिटलमध्ये रुटीन चेकअपसाठी जायचं आहे? मला सगळं काही सांग, मला अजिबात तारीख मागे पुढे झालेली नको आहे हां. आणि तू तुझ्या खाण्यापिण्याकडे आधी लक्ष दे. रुद्र एक एक करून अनुला इन्स्ट्रक्शन देत होता. हो सगळं सांगते मी, पण आता उठा आणि फ्रेश व्हा बरं.
हो होतो बाळा, मी आलोच आहे आता, रुद्र बोलतो आणि फ्रेश व्हायला आता जातो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात.